नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाचं आपलं जे एक परिपत्रक आलं आहे की माननीय महापौर आयोजित माझी मुंबई या संकल्पनेवर आधारित जागतिक कीर्तीचे व्यंग्यचित्रकार हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे बालचित्रकला स्पर्धा 24-25. बृहन्मुंबई महानगर क्षेत्रातील महानगरपालिकेतील दरवर्षी जानेवारी महिन्यातील दुसऱ्या रविवारी महापौर आयोजित माझी मुंबई या संकल्पनेवर आधारित जागतिक कीर्तीचे व्यंग्यचित्रकार हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे बालचित्रकला स्पर्धेचं आयोजन मुंबईतील विविध उद्याने आणि मैदानावर केलं जातं. आता इथे सदर स्पर्धा जी प्रत्यक्ष उद्यान आणि मैदानावर रविवार 12/1/2025 रोजी सकाळी 8 ते 11 या वेळेत आयोजित केली जाणार आहे. स्पर्धेसाठी जे जे विषय आहेत ते त्यापैकी कोणत्या एका विषयावर त्या त्या गटातील मुलांनी चित्र काढायचं. आता गट 1, गट क्रमांक 1 कोणता आहे? पहिली दुसरी, तर त्यांना कोणतं मी आणि फुलपाखरू, मी आजीच्या कुशीत, तिसरा आहे मी व माझा मित्र किंवा मैत्रीण, म्हणजेच एक प्रकारे मैं और तितली, अशा प्रकारे आहेत. आणि गट क्रमांक दुसरा आहे तिसरी ते पाचवी, आम्ही पतंग उडवितो. दुसरा आहे आम्ही अभ्यास करतो, आम्ही राणीच्या बागेत. गट क्रमांक 3 आहे इयत्ता 6वी ते 8वी, आमच्या शाळेची परसबाग, आम्ही चौपाटीवर वाळूचा किल्ला बनवितो, आम्ही गणपती मिरवणुकीत नाचतो. आणि गट क्रमांक 4 आहे 9वी 10वी, यांच्यासाठी महानगर मुंबई, मेट्रोपॉलिटन सिटी मुंबई, महिला सशक्तीकरण, जलसंवर्धन. अशा प्रकारे जे विषय गटानुसार जे विषय दिले ते विषयापैकी कोणत्या एका जे विषयावर चित्र या ठिकाणी काढायचं आहे. आता स्पर्धेचं नियोजन कसं आहे, तर शाळांनी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांची विहित नमुन्यात गटनिहाय विद्यार्थी यादी संख्या दिनांक 2 जानेवारी 25 ते 8 जानेवारी पर्यंत संबंधित प्रशाळा कार्यालयात सादर करायची. आता पारितोषिकं किती आहेत? आता प्रथम पारितोषिक जे आहे ते या ठिकाणी 25,000 रुपये असे गट 4. त्यानंतर द्वितीय पारितोषिक आहे 20,000 रुपयाचे 4 असणार आहेत. तृतीय पारितोषिक ते पण या ठिकाणी 4 असणार आहेत, 15,000 रुपये. आणि उत्तेजनार्थ पारितोषिकामध्ये प्रतिगट 10 गुणिले 4 म्हणजे एक प्रकारे 5,000 असणार आहे. प्रत्येक स्तरावर प्रत्येक गटात 5 याप्रमाणे 4 गटात 20 याप्रमाणे 25 वार्डमध्ये 500 उत्तम चित्रांना प्रत्येकी 500 रुपये याप्रमाणे साधारणतः 2.5 लाख रुपये रोख पारितोषिक. एकूण पारितोषिक रक्कम 6,90,000 आहे.
आता स्पर्धा समिती काय असणार आहे? तर सर्व वार्डमध्ये सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापना शाळातील जास्तीत जास्त विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी होते. याकरता उपशिक्षण अधिकारी व अधीक्षक शाळा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय अधिकारी शाळा हे संबंधित वार्डचे स्पर्धा प्रमुख म्हणून पाहतील. तसेच त्यांना सहाय्यक म्हणून विभाग निरीक्षक शाळा, कनिष्ठ पर्यवेक्षक शारीरिक शिक्षण, शहर साधन केंद्र 1 ते 12 विषय तज्ज्ञ, इमारत प्रमुख व मुख्याध्यापक, वरिष्ठ शिक्षक हे काम पाहतील. तसंच स्पर्धा यशस्वी आयोजनाकरता प्रत्यक्ष वार्ड आणि शाळा समूह स्तरावर सभा घेऊन संबंधित शिक्षक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर खाजगी अनुदानित, विनाअनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक, संबंधित वार्डचे स्पर्धा प्रमुख, प्रशासकीय अधिकारी शाळा यांच्या नियोजनास आवश्यकतेप्रमाणे सहकार्य करून प्रत्यक्ष स्पर्धेच्या दिवशी उपस्थित राहतील. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे विभागवारच्या समिती आहेत त्यामध्ये कसं दिलेलं आहे. ए वार्डमध्ये कुपरेज बँडस्टँड उद्यान किंवा आणि ओव्हल मैदान, स्पर्धा प्रमुख प्रशाळा आहेत ए विभाग आणि सहाय्यक असणार विभाग निरीक्षक शाळा आणि कनिष्ठ पर्यवेक्षक शारीरिक शिक्षण, अशा प्रकारे ए ते ई वार्डचं या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर FN, GS आणि GN ward याचं पण या ठिकाणी त्याप्रमाणे दिलेलं आहे, नियोजन दिलेलं आहे. ते कोणत्या मैदानावर होणार आहेत त्या मैदानाचे नाव पण या ठिकाणी आपण पाहू शकतो की दिलेले आहेत. आता अशा प्रकारे प्रत्येक वार्डच्या विभागानुसार ही स्पर्धा पाडा. आता स्पर्धा पार पडल्यानंतर 12 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 ते 2 पर्यंत वेळेत प्रशासकीय अधिकारी शाळा यांच्या साक्षांकित अहवालासह 4 गटानुसार स्पर्धा पेपर सीलबंद करून संबंधित वार्डच्या कला शिक्षक केंद्र जे ते त्या ठिकाणी पाळा. आता कला शिक्षक केंद्रांचं नाव पण या ठिकाणी दिलेलं आहे. ABCD आणि F south याच्यामध्ये सचिन पाटील, मुकेश भगत आहेत. जोगळेकरवाडी कला शिक्षकमध्ये पूनम वाघमोडे, सुरेश वाघमारे अशा प्रकारे आहेत. आणि त्यानंतर अधिक माहितीसाठी या ठिकाणी व्हॉट्सअप क्रमांक पण दिलेला आहे आणि किंवा संकेतस्थळ पण दिलं www.balchitrakala.com या संकेतस्थळास. प्रत्येक स्पर्धेच्या दिवशी सर्व उपशिक्षण, सर्व अधीक्षक शाळा, वरिष्ठ पर्यवेक्षक, पर्यवेक्षक, प्राचार्य, शारीरिक शिक्षण, कला, संगीत विभाग निरीक्षक, खाजगी शाळा, निदेशक कला, निदेशक संगीत, निदेशक कार्यालय प्रत्यक्ष मैदानावर भेट देतील. तर महापालिका शिक्षण विभागात कार्यरत असणाऱ्या कला शिक्षकांच्या पाल्यांचा या स्पर्धेतील पारितोषिकासाठी विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. त्यानंतर पारितोषिकाचे जे वितरणाची समारंभाची तारीख आणि स्थळ आहे ते नंतर कळवण्यात येणार आहे या ठिकाणी. अशा प्रकारचं जे परिपत्रक होतं ते पाहिलं आपण. आणि यानंतर जे विद्यार्थ्यांची जी यादी द्यायची आपल्या यादीचे फॉर्मॅट पण या ठिकाणी आपल्याला परिपत्रकात दिलेले दिसून येतील. तर त्यानुसार गटानुसार विद्यार्थ्यांची यादी बनवायची आहे. आता याच्यामध्ये काय शाळेचं नाव आहे, मुख्याध्यापकाचं नाव, शाळा संपर्क क्रमांक, गट क्रमांक जो असेल तो वार्ड कोणता आहे आणि त्या गटामध्ये किती सहभागी होणार आहे, त्या अनुक्रम विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, इयत्ता आणि विद्यार्थ्यांचा या ठिकाणी संपर्क क्रमांक देखील या ठिकाणी असणार आहे.
अशा प्रकारे आपण पाहू शकतो की जे महापौर चित्रकला स्पर्धा आहे माझी मुंबई या संकल्पनेवर आधारित, त्याचं नियोजन, त्याचे विषय वगैरे काय असणार ते एकदा विषय पुन्हा आपण पाहूयात पाहिजे तर. गट क्रमांक 1 असणारे पहिली दुसरीसाठी मी आणि फुलपाखरू, मी आजीच्या कुशीत, मी व माझा मित्र मैत्रीण. गट क्रमांक 2 तिसरी ते पाचवीसाठी आम्ही पतंग उडवितो, आम्ही अभ्यास करतो, आम्ही राणीच्या बागेत. गट क्रमांक 3 सहावी ते आठवी आमच्या शाळेची परसबाग, आम्ही चौपाटीवर वाळूचा किल्ला बनवितो, आम्ही गणपती मिरवणुकीत नाचतो. त्यानंतर गट क्रमांक 4 साठी नववी व दहावी महानगर मुंबई किंवा मेट्रोपॉलिटन सिटी मुंबई, महिला सशक्तीकरण आणि जलसंवर्धन. अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धेसाठी गट व विषय कोणते असणार त्याबद्दल माहिती पाहिली आणि त्यानंतर नियोजन पण या ठिकाणी पण कोणत्या मैदानावर कोणत्या ठिकाणी कोणत्या वार्डची स्पर्धा होणार आहे, मैदान किंवा उद्यान, त्या संदर्भात माहिती पाहिली. आणि याची जी PDFची लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणास परिपत्रकाची मिळून जाईल. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.